जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होऊ घातल्या आहेत पुढच्या काळात. काय नक्की हशमतभाई तुमच्या विभागामधली परिस्थिती आहे आणि काय मागणी आहे राजकीय?
आमच्या विभागामध्ये एकच आमची मागणी आहे की आमचा लोकल उमेदवार तिथं पाहिजे. कुठल्याही पक्षाचा असू द्या, आमचा लोकल उमेदवार तिथं पाहिजे आणि लोकल उमेदवाराने निवडणूक लढली पाहिजे. आता कसं आहे, जिथं पण ओपन पडते हे निघाले तिथं. भरणानाका ओपन पडली तिकडे गेले, ती इथून तिथं रिझर्वेशन पडला तिकडं पुरुष गटात गेले, ओपन पडली ते आता खाडीपट्ट्यात गेले. म्हणजे घराणाशाही चालत राहील काय खेड तालुक्यामध्ये? अशी तर काँग्रेसला किती टीका करतात, घराणाशाही घराणाशाही. मग आता हे काय चाललं आहे, हे पण घराणाशाहीच आहे ना. परंतु तुम्हाला एक बात सांगू इच्छितो की आमच्या खारीपट्ट्याची जनता एकदम जे आहे ना शाणी जनता आहे आणि त्यांनी निर्णयच घेतलेला आहे की बाहेरच्या उमेदवाराला आम्ही विजयी करणारच नाही. कारण ह्यापूर्वी पण संजय राव आमचे बाहेरचे उमेदवार होते 2007ला, त्याला आम्ही निवडून आणल्या होत्या आणि तिथपासून आमची दशा चालू झाली आणि ते 5 वर्षात दशा आमची तिथं झाली आणि त्या दशापासून एकदम म्हणजे आमच्या विभागामध्ये एक तरीकेचे चॅलेंज चालू झाला. पूर्वी कसं होतं की आमच्या विभागामध्ये शांतपणे निवडणूक, काही हे नाही, काही खर्च नाही, असं चालायचं होतं. पण 2007 नंतर जो आमच्या विभागाची जी दशा झाली ती लोकांना त्याची जाणीव आहे आणि लोकांना माहिती आहे की जर बाहेरचा उमेदवार आला तर होतो काय, टायमिंग येतो, उमेदवारी लढतो, विजयी होतो आणि निघून जातो. त्याच्यानंतर त्यांचं तिथे पलटून बघायचं काय लक्षच नसतो आणि तेच ह्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आता तुम्ही बघा की जर बाहेरचा उमेदवार आमच्या इथं आला म्हणजे 20 वर्षा कधी त्यांनी लक्ष नाही घातली, त्यांनी 20 वर्षात आम्हाला काही बोलले नाही. 20 वर्षात त्यांनी आता करोना काल एवढा मोठा गेला, करोना काळात आमच्या इकडं चुकून पण बघितली नाही त्या लोकांनी आमच्या विभागामध्ये. मागे जेव्हा मंत्री होते तेव्हा जेव्हा खारीपट्ट्याची लोकं गेली होती तिथं, तेव्हा त्यांनी काय सांगितली, खारीपट्टा माझा विभाग नाही आहे, दापोली मतदारसंघ माझ्या पोराचा आहे, माझा खारीपट्टा विभाग नाही आहे. मग आता खारीपट्टा विभाग कशाला पाहिजे तुम्हाला? लढू द्या ना तुमच्या लोकल नेते, जे तुमचे लोकल नेते आहेत त्या लोकांना लढू द्या ना, ते लढतील ना तिथून. मग आता कशाला बाहेर उमेदवार आम्हाला पाहिजे? तेव्हा माझी खारीपट्ट्याची जनतेशी परत विनंती आहे की तुम्ही लोकल उमेदवार बघा, लोकल उमेदवाराला विजयी करा. आता मी तुम्हाला सांगतो काय आमचे बोबले मारणारे लोक आहेत त्यांच्या संगती, पण ते कोण लोक आहेत?
ज्याचा संबंध रोजीरोटीशी येतो, म्हणजे ज्याला जर हे लोक बोंबले मारणारे जर त्याच्या संगती नाही गेले तर त्याची रोजीरोटी ते थांबवणार, त्यांचे धंदे बंद करणार, अशी लोकं बोंबले मारणे त्यांच्या संगती आहेत. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की निवडणुकीच्या दिवशी जेव्हा मतदान केंद्रावर हे लोक जातील तेव्हा आमच्याच उमेदवाराला मतदान करतील, ही आमची गॅरंटी आहे.